तर सर्व खापड पसारा पसरलेला आहे आणि संध्याकाळचे वाजलेत 6, म्हणजे 5:45 झालेत. आणि मस्त तो सनसेट होता समोर आणि तो आपण त्यातून थोडे आपल्या नटकीचे 2-3 फोटोज काढलेत. बस 2-3 फोटो काढलेले. आता सर्व पॅक करू आणि परत खापड पसारा सर्व काढलेले तेवढं बॅग पॅक करू आणि इथून निघू. इथून आपल्याला तरी पण अजून 3 तासाचा प्रवास आहे.
आपण रंग भरू दे. मॅप मस्त आहे हा. ntroqचा एक फायदा आहे की तुम्हाला मॅप जमत नसेल म्हणजे कॅरी करायला किंवा इथे होल्ड करायला, तर तुम्ही ह्याद्वारे एकदम करेक्ट म्हणजे हे डिरेक्शन दाखवतो. आता मला 650 मीटर नंतर आहे ना हे घ्यायचं, काय घ्यायचं आहे, स्लाइटली लेफ्ट. ओके, काय घ्यायचं आहे, स्लाइटली लेफ्ट. कधी येणार, कधी पोचणार मी nashikला? अजून 77 किलोमीटर अप्रॉक्स मॅक टायमिंग दाखवतोय. 9:45पर्यंत पोचेल मी. बघू आता कसं आहे ते.
नमस्कार मित्रांनो, वाजलेत 7:11 आणि मी आहे सध्या लौके गावात हायवेलाच आहे. तर ride करून करून थकवा आलेला, तर थकव्यावरचा रामबाण उपाय चहा, तो एन्जॉय करतोय सध्या.
हा सिन्नरचा चेकपोस्ट आहे. तर इथून अजून किती दाखवत आहे, 16 किलोमीटर. 16 किलोमीटर और चलने का रे बापडे. वाजलेत 9:11, अर्धा तास.
सुप्रभात मंडळी. तर जो आपला Grishneshwarवरून निघालेलो औरंगाबादची ride टुवर्ड्स TRIMBAKESHWAR nashik, तर ती आपण काल रात्री थांबलो होतो, तर आज मॉर्निंगला कंटिन्यू झाले. तर आत्ता वाजलेत 8 वाजलेत आणि मी सकाळी 6 वाजता उठलो आहे आणि ऑलमोस्ट निघालो होतो. सकाळी काय ड्राईव्ह करायचं काय हे नव्हतं, म्हणजे व्लॉग करायचं किंवा बोलायचं. शांत सकाळी निघालो आणि मस्त ड्राईव्ह करत आलो. तर इथून आता थांबलो आहे, चहाची व्यवस्था काहीतरी. तर इथून TRIMBAKESHWAR आहे फक्त 3 किलोमीटर. तर मग त्र्यंबकेश्वरचं दर्शन करायचं आणि मग आपला परत परतीचा प्रवास चालू.
तर बस आज शेवटचा दिवस, आज तिसरा दिवस. खूप पण कंटाळलो एकटा, म्हणजे कंटाळलो असं नाही, पण हा आता थकायला झालंय. तरी पण ती मी हॉटेलमध्ये जातोय ना, आता मी 2 स्टे केले, तर दोन्ही हॉटेलमध्ये ना मी काय केलं असेल माहिती आहे, गरम पाण्याने आंघोळ केली, तर ते जॉईंट्स होत आहेत ना जाम एकदम, ते रिलीज होत आहेत. मग मस्त गरम पाण्याने आंघोळ करायची आणि झोपून जायचं बस. सो मस्त इथे चहा एन्जॉय करू सकाळचं. आणि आपण आहोत सध्या, दादा कुठे आहे?
तुपादेवी फाटा.
तुपादेवी फाटा.
हा, कोण इकडनं येऊ राहिले का?
हां, इकडून आलो.
आता येऊ राहिले की इकडे?
हां.
कुठेशी आता ते?
कोण? नाही नाही, मीच विचारतोय.
तुपादेवी फाटा त्र्यंबकेश्वरच्या अलीकडे.
तुपादेवी फाटा.
3 किलोमीटर.
ओके.
मागे 3 किलोमीटर.
तर मी आहे सध्या तुपादेवी फाटा, इथून 3 किलोमीटर आहे TRIMBAKESHWAR.
चला तर मस्त असा आपला चहा झालाय सकाळचा आणि आता आपण निघू पुन्हा. एक 3 किलोमीटरचा रस्ता आहे. TRIMBAKESHWAR 3 किलोमीटर. TRIMBAKESHWAR नगरीमध्ये आलेल्या भाविकांचे हार्दिक स्वागत.
निघाली वारी. आता कुठे जाणार?
आता इकडे फेरीला हर हर किल्ल्याला.
हर हर किल्ला.
चल चल चल.
हर हर महादेव.
12 ज्योतिर्लिंगांपैकी एक jyorilinga TRIMBAKESHWAR. TRIMBAKESHWAR तालुक्याचे मुख्य ठिकाण, मुख्यालय, मुख्य प्रशासकीय केंद्र येथे सिंहस्थ कुंभमेळा भरतो. याच तीन आखाड्यांच्या नेतृत्वाखाली nashikमध्ये दर 12 वर्षांनी अर्धसिंहस्थ कुंभमेळा भरतो. हिंदू धर्मातील वैष्णवांमधील दिगंबर आणि निर्वाणी आणि निर्मोही आणि असे तीन आखाडे सर्वोच्च स्थानी आहेत. त्याचप्रमाणे गोदावरी नदीचा उगम सुद्धा इथूनच होतो. नमस्कार मंडळी, तर मी जस्ट TRIMBAKESHWAR निघालो, 15 किलोमीटर खाली आलो आणि एक इगतपुरीसाठी शॉर्टकट आहे, त्या शॉर्टकटने पुढे आलो तर थांबलो थोडा वेळ का तर आपण सध्या आपल्या अथांग प्रवासाचा शेवट करतोय. तर मी फ्रायडेला निघालेलो सकाळी आणि आज आहे संडे, संडे इव्हिनिंगला घरी पोहोचेल. तर फ्रायडे, सॅटर्डे, संडे 3 दिवस आपला प्रवास होता. तर काही अडचण अशी नाही, थोडा सस्पेन्शनचाच इश्यू झालेला, हँडलचा थोडा, म्हणजे तो नेहमीप्रमाणे होतो, तो कारवीच्या ride ला पण झालेला आपला. बस बाकी असं काही नाही, मस्त ओकेमध्ये ride गेला. तिन्ही पण जे काही स्टे घेतले तुम्ही व्हिडिओ बघाल, बघितले असेल, सॉरी <laughs> ब्लॉग हा आपला लास्ट ब्लॉग आहे TRIMBAKESHWARचा.
तर बस, आपला जो अथांग प्रवास होता दिवाळीमधला, तो इथेच संपला. तर धन्यवाद तुम्ही पाहिल्याबद्दल. तर भेटू आपण आपल्या एका नवीन प्रवासाला, नवीन प्रवासात. बस, धन्यवाद.